अध्यक्ष महाराज, दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्याच्या चर्चा करण्यासाठी मी इथं उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत खुद महाराजांनीच आता धुरा हाता घेतल्यामुळे जवळपास त्र्याऐंशी हजार कोटी लोकांचे कॉन्ट्रॅक्टरचे देणे थकलेले आहेत. अध्यक्ष महाराज, शेतकरी जसं आत्महत्या करतायत तसे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आत्महत्या करतील. जागोजागी कॉन्ट्रॅक्टरचे मोर्चे निघालेले आहेत. म्हणून माझी मंत्री महोदयाला, अतिशय कार्यक्षम असे मंत्री महोदय आहेत, त्यांना विनंती आहे की आपण एक पाच वर्षाचा मास्टर प्लॅन केला पाहिजे. जे अर्धवट कामं राहिलेले आहेत काही पुलाचे, रस्त्याचे, ते आधी आपण पूर्ण केले पाहिजे. त्र्याऐंशी हजार कोटीचे देयके अजून बाकी असताना आता आपल्याला तारेवरची कसरत करणे आहे. शेवटी विकास काय आपल्याला थांबवता येणार नाही, पण यासाठी निधीची सुद्धा उपलब्धता करून देण्यासाठी आपण प्रयत्न करावे.
अनुराधा अनुराधा चव्हाण गेले, पण इकडले झाले हो, इकडले झाले, दोन घ्यायचे
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भाग क्रमांक अठ्ठेचाळीसच्या पृष्ठ क्रमांक चाळीसच्या रेल्वे सुरक्षा कामाच्या संदर्भामध्ये रेल्वे सुरक्षा बांधकाम राज्य पातळीवर योजनेअंतर्गत माझ्या मतदारसंघातील माझ्या महानगरपालिकेच्या अंतर्गत एक भीमनगरमध्ये अंडरब्रिज आपल्याला करावं लागेल अध्यक्ष अध्यक्ष महाराज, कारण पलीकडच्या साईडला जवळपास एक लाख लोक राहत आहेत आणि ते रेल्वेचं गेट मला वाटतं सत्तावन्न अठ्ठावन्न वेळेस दिवसातून बंद होत आहे.
कळलं ना, इकडले राऊंड आणतो मग जातो.
म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की माझ्या मतदारसंघातलं हे काम आपण त्वरित सुरू करावं आणि त्या लोकांना या निमित्तानं आपण दिलासा दिला पाहिजे, एवढंच या निमित्तानं याबद्दल मी आपल्याला बोलतोय. सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भामध्ये परभणीमध्ये सगळ्यात मोठं सिव्हिल हॉस्पिटल आहे अध्यक्ष महाराज. तिथं जवळपास अकराशे ओपीडी दररोज होते आहे आणि तिथं जवळपास पन्नास टक्के स्टाफ आता आतापर्यंत रिमा रिकामा आहे. तिथं सिटी स्कॅन मशीन नादुरुस्त आहे, एम आर I machine आजपर्यंत तिथं उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. माझी या निमित्तानं मागणी आहे की सिव्हिल हॉस्पिटलचं संपूर्ण रिनोव्हेशन झालं पाहिजे. वॉर्ड जवळपास एकोणीसशे सत्तर ऐंशीचे वॉर्ड तिथं आहेत, आजपर्यंत कसल्याच प्रकारचं ते डेव्हलपमेंट झालेलं नाही. तिथं नाल्याचं काम नाही, तिथं सोलार असलं पाहिजे, तिथं धर्मशाळा असली पाहिजे आणि तिथला नर्सिंग स्टाफ सुद्धा पूर्ण नाही अध्यक्ष महाराज. तिथं एक नर्सिंग कॉलेज आहे पण ते सुद्धा असंच पडलेलं आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एम आर I machine लवकरात लवकर आपण स्थापन करावी आणि त्या सिव्हिल हॉस्पिटलला कॅन्सर हॉस्पिटल म्हणून सुद्धा आपण रूपांतर करावे. आणि जशा प्रकारचं कस्तुरबा गांधी हे इन्फेक्शियस हॉस्पिटल संसर्गजन्य मुंबईला आहे, तशा प्रकारचं मराठवाड्याचं हॉस्पिटल सुद्धा आमच्या परभणी जिल्ह्याला आपण द्यावं अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. जरी हे माझ्या मतदारसंघातलं सगळ्यात मोठं गाव आहे, जवळपास वीस हजार लोकसंख्या मोठं गाव आहे, जवळपास वीस हजार लोकसंख्या असलेलं एक गाव, इथं एक ग्रामीण रुग्णालय पी एच सीचं कन्व्हर्जन टू ग्रामीण रुग्णालय आपल्याला करावं लागेल. तिथं एक ट्रॉमा सेंटर आपण विकसित करावं लागेल अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. महिला बाल कल्याणच्या विषयी बोलायचं झालं तर आत्ताच स्मार्ट ज्या अंगणवाडी आहेत त्या त्या निमित्तानं इथं चर्चा झाली, पण माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे सत्तावन्न अशा अंगणवाडी आहेत की तिथं अजून बांधकाम सुद्धा झालेलं आहे आणि तिथं वीज सुद्धा उपलब्ध नाही. म्हणून आधी आपण इलेक्ट्रिफिकेशन आधी केलं पाहिजे, त्यानंतर आपण स्मार्ट अंगणवाड्याचा विचार करू. म्हणून माझी अध्यक्ष महाराजाला एवढीच विनंती आहे की स्पेशल ड्राईव्ह आपण घेतला पाहिजे आणि ज्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडीचं बांधकाम नाही तिथं अंगणवाडीचं बांधकाम आधी आपण सर्वप्रथम केलं पाहिजे. आणि अनेक वर्षापासून वीस वीस वर्षापासून अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असतील, त्या तिथं काम करतायत, त्यांची कित्येक वर्षाची मागणी अध्यक्ष महाराज की ते परमनंट झाल्या पाहिजे. दहा आणि पंधरा हजारावर सात हजारावर वीस वीस वर्षापासून काम करतात, म्हणजे ह्याचा अर्थ आहे आपण त्यांचं शोषण तर करत नाही ना. म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून असेल, आर्थिक दृष्टिकोनातून असेल, त्यांची जर उन्नती करायची असेल तर निश्चित प्रमाणात त्याला परमनंट आपल्याला करावं लागेल. कायमस्वरूपी त्यांचा जे अधिकार आहे तशा प्रकारचे कायमस्वरूपी आपल्याला त्यांना नोकरी त्या निमित्तानं द्यावं लागेल. सार्वजनिक आरोग्य मंत्री आत्ताच आलेले आहेत, एवढंच या निमित्तानं सांगतो की जशा प्रकारचं कालच आरोग्य मंत्र्यांनी उत्तर दिलं की एकशे एकोणीस हजार जे रिझर्व केले होते ते त्यांनी उठवण्याची घोषणा काल केली, त्याबद्दल सरकारचं मी अभिनंदन करतो. आणि मल्टिपल चॉईस ह्या रुग्णांना मिळालं पाहिजे. शेवटी आपण पैसे देत असताना त्यांना कुठं विलाज करायचा आहे तिथं त्यांनी विलाज केला पाहिजे, म्हणून एक चांगलं चांगली घोषणा काल या निमित्तानं झाली. परत एकदा मंत्री महोदयांना या निमित्तानं अध्यक्षाच्या द्वारे मी विनंती करतो की परभणीचं सिव्हिल हॉस्पिटल तिथं कॅन्सर हॉस्पिटल सुद्धा निर्माण झालं पाहिजे, एम आर I machine तिथं निर्माण झाली पाहिजे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेजचं पीजी सुरू झालं पाहिजे अध्यक्ष महाराज. तिथं स्टाफ नाहीये, जवळपास पन्नास टक्के स्टाफ आज उपलब्ध नाही आणि कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर भरती केली जाते अध्यक्ष महाराज. काल परवाच काय आठ दिवसापूर्वीच आरोग्य खात्याचा साडेतीन हजार कोटीचा भ्रष्टाचार बाहेर आलेला आहे. त्या निमित्तानं जे काही साफसफाईचं टेंडर दिलं अध्यक्ष महाराज, त्यामध्ये साडेतीन हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. यामध्ये सुद्धा शासनानं लक्ष घातलं पाहिजे. नव्यानं मुख्यमंत्री अतिशय शिस्तप्रिय मुख्यमंत्री आपल्याला मिळाले आहेत, निश्चित ते आरोग्य खात्याकडे लक्ष देतील एवढंच आम्ही निमित्तानं सांगतो. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महाराजांचे आभार व्यक्त करतो.
बाबासाहेब देशमुख.